नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. हॉटेल भाग्यश्री अगदी 2 महिन्यामध्ये हे नाव प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं आणि ज्यांनी कोणी त्यांची रील बघितली त्यांच्या प्रत्येकाच्या मनात ही इच्छा निर्माण झाली की आपण एकदा तरी हॉटेल भाग्यश्रीला जाऊन जेवण करावं. अगदी 2 महिन्यापासून हा हॉटेल भाग्यश्री चांगलं ट्रेंडिंगमध्ये होतं. अगदी त्याचं यश बघता त्यांनी चक्क फॉर्च्युनर देखील घेतली. मात्र आता हॉटेल भाग्यश्रीला उतरती कळा लागलेली आहे, कारण जे कोणी लोक त्या ठिकाणी आता जेवणासाठी जात आहेत ते जेवण झाल्यानंतर रील बनवत आहेत आणि टाकत आहेत की इथून पुढे कुणीही या हॉटेलला येऊ नका. काही जण असंही आवाहन करत आहेत की या हॉटेलला यायचं असेल तर फक्त सेल्फी काढण्यासाठी या, जेवायला कोणी येऊ नका.
हॉटेल भाग्यश्री इथं फक्त सेल्फी काढायला या, जेवायला येऊ नका. पुऱ्यात करा भोजली.
तर चक्क एका पठ्ठ्याने थेट हॉटेल भाग्यश्रीच्या समोर उभं राहून रील बनवत त्यांना आई बहिणीवरून शिवीगाळ देखील केलेली आहे. त्यामुळे आता हॉटेल भाग्यश्रीचा डाऊनफॉल सुरू झालेला आहे आणि अगदी असं सुरू राहिलं तर हॉटेल भाग्यश्रीला आपल्याला एकही माणूस जाताना दिसणार नाही. त्यामुळे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांनी तात्काळ काहीतरी यामध्ये सुधारणा केली पाहिजे. अगदी भाव जरी वाढवले तरी चालतील, पण क्वालिटी आणि क्वांटिटी जे काही ते म्हणतात ते लोकांना दिले पाहिजे, तरच त्यांच्याकडे लोक परत परत जातील.
हॉटेल भाग्यश्री ह्याच्या आईचा नाणं ह्याच्या बघा, ह्याला ह्याला नुसती गर्दी, ह्याला हँडल होत नाही. मग कशाला नुसतं यायला लागतं जेवणाला म्हणते हो. ह्याच्या आईचा नाणं ह्याच्या त्याला नीट सांगा येत नाही.
नाहीतर अशा प्रकारे लोक फक्त फोटो काढण्यासाठी येतील आणि जातील. त्यामुळे तुमच्या हॉटेलवरती एक मोठं संकट देखील यामुळे येऊ शकतं. तुम्हाला हॉटेल भाग्यश्रीबद्दल काय वाटतं हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.